बाळासाहेब थोरात यांच्यातील राजकीय लढाई सर्वश्रुत आहे. थोरातांच्या मतदारसंघात विखे पाटलांनी थोरातांवर जोरदार हल्ला केला. ज्यांच्या दिव्याखाली अंधार आहे त्यांनी आम्हाला शिकवू नये. काँग्रेसच्या विरोधात काम करणाऱ्यांनी आम्हाला पक्षाच्या निष्ठेविषयी ज्ञान देऊ नये, असा टोला विखे पाटलांनी थोरातांना लगावला. भाजपचे नेते आणि महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांचा बालेकिल्ला असलेल्या संगमनेरमध्ये विविध विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन केलं. यावेळी विखे पाटलांनी थोरातांचं नाव न घेता टीका केली आहे.
या तालुक्याला आज आज 55-60 टँकर चालू आहे पाण्याचे. इतक्या वर्षानंतर तालुक्याला तुम्ही पाणी देऊ शकला नाही.
खरं तर काही दिवसांपूर्वी थोरातांनी पक्षनिष्ठेवरून विखे पाटलांवर टीका केली होती. त्याला उत्तर देताना थोरातांच्या पक्षनिष्ठेवर विखे पाटलांनी सवाल उपस्थित केला.
काँग्रेस उमेदवार आमची शकुंतला थोरात होत्या, ते तुम्ही घोड्याचं चिन्ह घेऊन काम काँग्रेसला घोडा लावला तुम्ही. तुमच्या मेवना पदवर मतदारसंघात उभा राहिला अपक्ष म्हणून काँग्रेस विरोधात तुम्ही त्याला निवडून दिलं.
काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ म्हणून बाळासाहेब थोरात ओळखले जातात, तर विखे पाटलांनी काँग्रेस, जनता दल, शिवसेना, काँग्रेस आणि भाजप असा राजकीय प्रवास केला. त्यामुळे थोरातांनी पक्षनिष्ठेवरून विखेंना डिवचलंय. त्यावरून आता दोन्ही नेत्यांमध्ये वाकयुद्ध रंगल्याचं पाहायला मिळतंय.